श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी आयकर विभागाने टाकले छापे. सदर छापे हे राजकीय आकासापोटी टाकले असल्याची चर्चा संपूर्ण फलटण तालुक्यात आहे. त्यामुळे राजे गटावर आणि श्रीमंत संजीवराजे, श्रीमंत रघुनाथराजे, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर निष्ठा असणाऱ्या सामान्य कार्यकर्त्यांमध्ये या घटनेचे तीव्र पडसाद उमटले आहेत. त्यांनी जागोजागी या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. दरम्यान श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानाच्या बाहेर माजी आमदार दीपकराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी या ठिकाणी गर्दी करून या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एक कुशल व मुत्सद्दी राजकारणी म्हणून सुपरिचित आहेत. त्यासोबतच गोविंद अँड गोविंद मिल्क प्रोडक्ट्स या कंपनीच्या माध्यमातून त्यांनी उद्योग क्षेत्रामध्ये आपला नावलौकिक मिळवला आहे. त्याच दृष्टीने ते एक कुशल व एक नीतिमान राजकारणी म्हणून ओळखले जातात. त्यांच्यावर होणारी ही कारवाई राजकीय आकासापोटी असल्यामुळे या ठिकाणी जनतेमध्ये या घटनेचा तीव्र प्रमाणात रोष निर्माण झाला आहे. या दरम्यान श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांचे ज्येष्ठ बंधू, विधान परिषदेचे माजी सभापती तथा विद्यमान आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपल्या व्हॉट्सॲप स्टेटसवर कृपया गर्दी करू नका, खात्याला काम करू द्या, काळजी नसावी अशा प्रकारचा संदेश देऊन कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहन केलं आहे. फलटण तालुक्यातील प्रत्येक गावोगावी ही बातमी वाऱ्यासारखी पसरल्यामुळे राजे गटाचे समर्थक कार्यकर्ते व नेत्यांनी या ठिकाणी फलटण या ठिकाणी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानाकडे धाव घेतली. त्या ठिकाणी माजी आमदार दीपकराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली प्रमुख कार्यकर्ते आणि राजे गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानावर आयकर विभागाने जे छापे टाकलेले आहेत, त्या छाप्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका, त्याचप्रमाणे नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने या घटनेकडं पाहिलं जात आहे.